महागाव तालुक्यातील खडका येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला 100 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल खडका येथील गावकऱ्यांकडून शताब्दी महोत्सव आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला जिल्ह्यातून आजी माजी अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांचे स्वागत सत्कार गावकऱ्यांनी व गावाचे सरपंच सौ कमलाबाई अरुणाराव देशमुख व उपसरपंच दत्तराव कदम यांनी केले व तसेच शाळेतील घडलेल्या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की जीवनात आमूलाग्र बदल घडविण्यासाठी शिक्षणसारखे प्रभावी माध्यम नाही व या गावातील गावकऱ्यांचा शाळेकडे लक्ष आहे. या शाळेतील विद्यार्थी निश्चित मोठे होतील, अशा आशयवाद जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा साठी लतीफ शेख, महागाव.